मावळची भूमी, हिरवीगार शेती आणि तिच्यात उगवणारा अस्सल गावरान इंद्रायणी तांदूळ. हा तांदूळ म्हणजे फक्त अन्न नाही, तर महाराष्ट्राच्या मातीचा आत्मा आहे. याच आत्म्याला प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं स्वप्न पाहिलं पंढरीनाथ चोरघे यांनी. एक साधं ध्येय, मावळातील गावागावात पिकणारा इंद्रायणी तांदूळ संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचला पाहिजे. छोट्या पावलांनी सुरुवात झालेला हा प्रवास आज उभा आहे महाराष्ट्रातील अग्रगण्य व दर्जेदार राईस मिल म्हणून, ज्याचं नाव आहे श्री भैरवनाथ राईस मिल. चोरघे तात्यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांच्या मुलांनी म्हणजेच मंगेश आणि सागर चोरघे यांनी इंद्रायणी तांदूळाच्या दर्जाला, परवडणाऱ्या किमतीला आणि विश्वासाला नवं रूप दिलंय. आज पुणे, पिंपरी चिंचवड सह महाराष्ट्रभर लोकांच्या जेवणातला प्रत्येक घास सांगतो की हीच खरी चव इंद्रायणीची आहे. आणि या प्रवासात नवे उद्योजकही सहभागी व्हावेत म्हणून श्री भैरव मावळ इंद्रायणी देत आहे फ्रँचायझीची सुवर्ण संधी. कारण तांदूळ विकणं हेच त्यांचं उद्दिष्ट नाही, तर मावळच्या मातीतली खरी चव महाराष्ट्राच्या प्रत्येक ताटात पोहोचवणं हेच त्यांचं ध्येय आहे.